नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अस्सल कोल्हापुरी पद्धतीने गावरान कोंबड्याचा झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. यासाठी मी एक किलोच्या प्रमाणात गावरान चिकन वापरणार आहे. त्याचबरोबर त्यासाठी खास असे वाटणसुद्धा बनवायचे आहे. त्यामुळे तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नात हा झणझणीत असा रस्सा बनवू शकाल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर अस्सल कोल्हापुरी झणझणीत gavran chicken rassa बनवण्यासाठी इथे मी गावरान कोंबड्याचं एक किलो चिकन घेतलं आहे. हे गावरान कोंबड्याचं चिकन असल्यामुळे ते थोडं भाजून घेतलं व नंतर कट करून घेतलं आहे. हे असं केल्यामुळे चिकनचा रस्सा खूप टेस्टी होतो. तुम्ही एक वेळ जरूर करून पहा. हे चिकन मी स्वच्छ धुवून व निथळून घेतलं आहे. त्याचे मध्यम पीसेस करून घेतले आहेत. आपण आता याला मॅरिनेट करणार आहोत. अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ घालूया. तर आज मी फक्त चिकनला हळद मीठ लावून मुरवत ठेवणार आहे. हळद व मीठ चिकनला चांगलं लावून घेऊया. असं सुरुवातीला चिकनला हळद मीठ लावून घेतलं की वाटणाची तयारी होईपर्यंत चिकन छान मॅरिनेट होतं. यामुळे रस्सासुद्धा छान चवीचा होतो. आता झाकण ठेवून हे चिकन मुरवत पंधरा ते वीस मिनिटे बाजूला ठेवणार आहोत. आता चिकन मॅरिनेट होईपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवायचा आहे. सुरुवातीला यात मी दोन चमचे पांढरे तीळ घालत आहे. आता हे तीळ मंद आचेवरती फुलेपर्यंत चांगले भाजून घेऊया. अगदी दोन मिनिटातच तीळ भाजून होतात. तीळ थोडेसे तडतडायला लागले की यात एक चमचा खसखस घालायची आहे. खसखस अगदी काही सेकंद भाजून घ्यायची. खसखस भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही, त्यामुळे ही लगेच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी किसलेले सुके खोबरे घालूया. हे खोबरं चांगलं सोनेरी होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे. सतत हलवत खोबरं भाजून घ्या, नाहीतर ते करपण्याची शक्यता असते. तर हे पहा, खोबरं छान सोनेरी असं झालं आहे. तेही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल घालूया. तेल चांगलं गरम करून घ्या. आता यात दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत ते घालायचे आहेत. कांदा परतून घेताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा व छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी सात ते आठ मिनिटात कांदा छान परतून होतो. त्याचबरोबर सतत हलवत कांदा भाजून घ्यायचा, म्हणजे एकसारखा भाजला जातो. तर हे पहा, कांदा सुद्धा छान सोनेरी झाला आहे. आता यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालूया. टोमॅटो छान पिकलेला घ्या.
आता टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्या. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा. तर हे पहा, टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे. आता यानंतर यातच वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या व दोन इंच आल्याचे काप घालूया. आता हे सुद्धा दोन मिनिटे परतून घेऊया. यामुळे याचा कच्चेपणा सुद्धा निघून जाईल. तर हे छान खरपूस असं परतून झाल्यावर प्लेटमध्ये काढून घेऊया. आता भाजून घेतलेले सर्व मसाले थंड करून घेणार आहोत. मसाले थंड होईपर्यंत आपण चिकन बनवायला घ्यायचे आहे. तर आज मी कुकरमध्ये चिकन बनवणार आहे. तुम्ही याऐवजी पातेले किंवा कढईमध्येही बनवू शकताय. तर आता कुकरमध्ये दोन पळी तेल घालणार आहोत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तेल कमी अधिक करू शकताय. तेल थोडंसं गरम झालं की यात काही खडे मसाले घालूया. इथे मी एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची, तीन हिरवी वेलची, पाच सहा काळी मिरी, तीन चार लवंगा व दोन तमालपत्राची पाने घेतली आहेत. यातील एखादा मसाला नसला तर काही हरकत नाही. खडे मसाले थोडेसे परतून घेतल्यानंतर यात कांदा घालूया. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा छान बारीक चिरून घेतला आहे. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी तीन ते चार मिनिटात कांदा छान परतला जातो. तर हे पहा, कांदा छान परतला आहे. कांदा असा चांगला सोनेरी झाला की यात मॅरिनेट केलेले गावरान चिकन घालूया. चिकन घातल्यावर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता सुरुवातीला दोन ते तीन मिनिटे चिकन परतून घ्या. नंतर यावर झाकण ठेवून आणखीन सात ते आठ मिनिटे ते परतून घेणार आहोत. यामुळे चिकनला स्वतःचे अंगचे पाणी सुटेल व चिकन छान परतले जाईल. असं परतून घेतल्यामुळे चिकनचा रस्सा छान टेस्टी होतो. तर दोन तीन मिनिटाच्या अंतराने ते झाकण काढून हलवून घ्या. हलवून घेतल्यानंतर पुन्हा यावर झाकण ठेवून आणखीन पाच मिनिटे हे चिकन परतून घेऊया. जर तुम्ही पातेल्यात चिकन शिजवत असाल तर पातेल्यावर एक खोलगट ताट ठेवून त्यात पाणी घालून चिकन चांगले पंधरा मिनिटे शिजवून घ्या. कारण आपण गावरान कोंबड्याचे चिकन वापरत आहोत, त्यामुळे ते जास्त शिजवून घ्यावे लागते. तर हे पहा, चिकन छान असे परतले आहे. आता यात मी तीन ग्लास गरम पाणी घालत आहे. गरम पाणी वापरल्यामुळे रश्श्याला रंग व चव छान येते.
आता कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवरती एक शिटी करून घ्यायची आहे. एक शिटी झाल्यानंतर कुकरची फ्लेम मीडियम ठेवा व आणखीन एक शिटी करून घ्या. यापेक्षा जास्त चिकन शिजवू नका. तर चिकन शिजेपर्यंत वाटण बनवून घेऊया. सुरुवातीला घेतलेले सर्व मसाले छान असे थंड झाले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेले तीळ व खसखस घालूया. पाणी न घालता याची बारीक पावडर बनवून घेऊया, जेणेकरून याची छान अशी पावडर होईल. आता ही पावडर बनवल्यानंतर भाजून घेतलेला सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मसाला काढून घेतल्यानंतर यात मूठभर मी कोथिंबीर घालत आहे. यानंतर यात थोडंसं पाणी घालून छान असं हे वाटून घेऊया. वाटण जमेल तेवढे बारीक वाटून घ्यायचे आहे. तर हा पूर्ण मसाला मी एक किलो चिकनच्या प्रमाणात बनवला आहे. तुम्ही इथे सांगितलेल्याप्रमाणे वाटण बनवून मटन चिकन काहीही बनवू शकताय. तर इकडे चिकनही शिजले आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता. तर झाकण काढून पाहूया. तर तुम्ही पाहू शकताय छान असे अळणी चिकन तयार आहे. आता यापासून चिकनचा छान असा झणझणीत रस्सा बनवून घेऊया. तर सगळी तयारी झाली आहे. रश्श्यासाठी लागणारे वाटण तयार आहे. त्याचबरोबर चिकनसुद्धा छान शिजवून घेतले आहे. आता आपण चिकनचा रस्सा बनवून घेऊया. यासाठी गॅसवर एक मोठी कढई ठेवली आहे. यामध्ये मी दोन पळी तेल घालत आहे. तेल थोडंसं गरम झालं की यात तीन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला व दीड चमचा बेडगी मिरचीची पावडर घालूया. मिरची पावडर घालत असताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, नाहीतर तिखट करपू शकतं. आता लगेचच यात तयार केलेले वाटण घालायचे आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार किंवा आवडीनुसार वाटणाचे प्रमाण कमी अधिक करू शकताय. राहिलेले वाटण तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकताय. आता हे वाटण तीन ते चार मिनिटे चांगले परतून घेऊया. तुम्ही इथे तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकताय किंवा तुमच्या घरी जे तिखट वापरता ते वापरा. पण आपण कोल्हापुरी चिकन बनवत आहोत, त्यामुळे शक्य असल्यास घरगुती कांदा लसूण मसालाच वापरा. तर हे पहा, मसाला छान असा परतून झाला आहे. आपण सर्व मसाले चांगले खरपूस असे भाजून घेतले आहेत, त्यामुळे वाटण जास्त वेळ परतण्याची गरज नाही. आता यानंतर वाटणात तीन ते चार पळी अळणी रस्सा घालून वाटण शिजवून घेऊया, जेणेकरून मसाला छान शिजेल. आता हा मसाला चार ते पाच मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. त्याला चांगले तेल सुटेपर्यंत तो शिजवून घेऊया. तर हे पहा, मसाल्याला चांगले तेल सुटू लागले आहे. आता शिजवून घेतलेले चिकन मसाल्यात घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्या.
चिकनसोबत यात अळणी रस्सासुद्धा घालायचा आहे. मला इतका रस्सा हवा आहे म्हणून मी एवढेच पाणी घातले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालून रस्सा किती पातळ हवा त्याप्रमाणे आणखीन पाणी घालून घ्या. आता सुरुवातीला गॅस मध्यम आचेवरती ठेवून पाच मिनिटे रस्सा शिजवून घेऊया. पाच मिनिटांनंतर गॅस मंद आचेवरती ठेवून चिकन शिजेपर्यंत ते शिजवून घेऊया. तर आज मी चिकनचा रस्सा थोडा दाटसर ठेवणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. अशा दाटसर रस्स्यामुळे सुकं चिकन नाही बनवलं तरी चालतं, त्यामुळे मी असं चिकन बनवलं आहे. तर आता चिकन छान शिजले आहे. चिकन रस्सा पातेल्यात बनवला तर शिजण्यासाठी बराच वेळ लागतो, चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे लागतात शिजण्यासाठी. त्याचप्रमाणे तुम्ही बॉयलर चिकन वापरले तर पटकन शिजते, पण गावरान चिकन शिजण्यासाठी बराच वेळ लागतो. तर तुम्ही पाहू शकताय रश्श्याला तर्री फारच छान आली आहे, रंग तर अप्रतिम असा दिसत आहे. आता यानंतर यात एक चमचा गरम मसाला घालूया. त्याचबरोबर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालत आहे. आता आणखीन दोन मिनिटे मंद आचेवरती चिकन शिजवून घेऊया, म्हणजे गरम मसाल्यांचा व कोथिंबीरीचा फ्लेवर रश्श्यात उतरेल. तसेच चिकन मॅरिनेट करताना आपण मीठ वापरले होते, त्यामुळे आता थोडे टेस्ट करून तुम्ही गरज असल्यास मीठ घालून घ्या. तर छान कोल्हापुरी झणझणीत गावरान चिकनचा रस्सा तयार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत स्टेप बाय स्टेप तुम्ही ही रेसिपी बनवू शकाल. हे वाटण वापरून तुम्ही मटणही बनवू शकताय, तेही खूप छान बनते. तुम्ही रंग तर पहा, फारच छान आला आहे. तर हा रस्सा तुम्ही गरमागरम भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकताय. ही आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.